पूर्णा शहरातील स्वच्छतेकडे नगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत असून शहरातील शनी मंदिर देवस्थानाच्या प्रवेशद्वाराजवळ नाल्या देखील तुंबल्या आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घाण रस्त्यावर येत आहे आणि त्यामुळे मंदिरात जाणाऱ्या भाविकांना या नालीतील पाण्यामधून रस्ता काढावा लागतोय. याकडे प्रशासनाने लक्ष देऊन या भागातील स्वच्छता करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. मंदिर परिसर असो की शहरातील इतर भाग, सगळीकडे स्वच्छतेबाबत प्रशासन गाफील असल्याचेही समोर आलं आहे. गावातील घरांना आणि दुकानांना QR code लावण्यात आले, परंतु त्याचा देखील वापर होत नसल्याचं समोर आलं आहे. लाखो रुपयांचा खर्च करून कंत्राटदाराला स्वच्छतेचे काम देण्यात आले आहे, परंतु तरी देखील स्वच्छता होत नसल्याने नागरिकांमधून राग व्यक्त करण्यात येतोय. प्रतिनिधी सुशील गायकवाडसह मी अबोली जोशी, DLP news, Purna.